नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आता हवामानात बदल होऊ लागला आहे. अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही वातावरण बदलत आहे, त्यामुळे भविष्यामध्ये पावसाळी परिस्थिती भारतामध्ये निर्माण होईल. महाराष्ट्रामध्ये स्थानिक पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि मान्सून ट्रप महाराष्ट्रात असल्यामुळे ज्याही ठिकाणी हा पाऊस पडणार आहे त्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो आणि आता यामध्ये मेघगर्जना कमी होईल आणि शांतपणे परंतु जोरदार पावसाची शक्यता राहील. आज देखील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या काही भागात पावसाचा अंदाज होता, पण त्या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडल्याची माहिती मिळाली आहे. मान्सून मॅपनुसार सध्या 26 मेपासून तर जवळपास 5 जूनपर्यंत कोणत्याही प्रकारची प्रगती मान्सून करू शकलेला नाही अरबी समुद्रामध्ये. पूर्व भारतामध्ये देखील 29 मेपासून 5 जूनपर्यंत मान्सून कोणतीही प्रगती करू शकलेलं नाही आणि साधारणपणे या तारखा तळकोकणात किंवा गोव्यात मान्सून पोहोचण्याच्या आहेत. जरी मान्सूनने प्रगती या अगोदरच मेमध्ये केली असली तरी देखील एवढा काळ महाराष्ट्रात मान्सून थांबणं हाही एक इतिहास असणार आहे. GFS मॉडेलनुसार उद्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पाऊस होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. आपण बघतो की याच भागात 7 तारखेलाही पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. 8 तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. तीच परिस्थिती आपण 9 तारखेलाही बघतो. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. पावसाचं प्रमाण थोडं नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरकडे 10 तारखेला सरकण्याची शक्यता आहे. 11 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होईल. 12 तारखेपासून भारतात बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात तयार होत असलेल्या पावसाळी वातावरणामुळे वातावरण बदलायला सुरुवात होईल. 13 तारखेला विशाखापट्टणम विजयवाडाच्या मार्गे एक कमी दाबाचं क्षेत्र भारतीय भूभागावर सरकेल असा अंदाज GFS मॉडेलने तयार केला आहे. तर केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात देखील एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की हे वातावरण म्हणजे दोन्ही समुद्रातील प्रभावी बनत जाईल असा अंदाज असल्यामुळे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढण्याचे संकेत आहे.
साधारण 15 तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. पुन्हा आपल्याला मान्सून सक्रिय होण्यासाठीची प्रतीक्षा असल्यामुळे आपण हा या मॉडेलचा अंदाज एकत्रित बघतो. उद्या 6 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. 7 तारखेला हे पावसाळी प्रमाण याच भागात असू शकतं. 8 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात GFS ECMWF मॉडेलने पावसाळी अंदाज दिला आहे. 10 तारखेपासून महत्त्वाचं वातावरण आहे, कारण अरबी समुद्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होते आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यानही पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. 11 तारखेपासूनच दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा अगदी केरळपर्यंत पावसाळी परिस्थिती वाढते आहे. 12 तारखेला साधारण गोव्याच्या आजूबाजूने एक ताकदवर अशा प्रकारची सिस्टम किंवा हवामान प्रणाली विकसित होण्याची शक्यता आहे. 13 तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. 14 तारखेला हे महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. 15 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी असून 15 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबांची निर्मिती होण्याची शक्यता आहे. 16 तारखेला कर्नाटक महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्यानंतर बीड, अहिल्यानगर या भागात जोरदार पावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकतं. 17 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. म्हणजे आत्ताचा जो अंदाज आहे तो आत्तापर्यंतच्या सगळ्या अंदाजापेक्षा वेगळा आहे आणि आपण या अंदाजाच्या जवळ पोहोचतो आहोत, कारण आता आपण आज 5 तारीख आहे, झटपट आपण या अंदाजाच्या जवळ येतोय आणि तसा तसा अंदाजाचा प्रभावही वाढतोय. आणि आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की 13 तारखेनंतर मान्सूनची पुढची प्रगती सुरू होणार आहे.
आपण 19 तारखेला ECMWF मॉडेलनुसार बघतो की खूप मोठं पावसाळी क्षेत्र हे जवळपास भोपाळपासून तर गोव्यापर्यंत महाराष्ट्राला व्यापणार असणार आहे. फक्त याचा थोडा परिणाम हा उत्तर भारत आणि उत्तर कोकणाकडे कमी असू शकतो. आपण इतरही मॉडेलच्या अंदाजानुसार याला बघणार आहोत. आपण जर आजच्या ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर मुंबईपर्यंत म्हणजे या भागातून हे पावसाळी क्षेत्र प्रभावी आहेच, परंतु त्याचबरोबर हा जो भाग आहे हा संपूर्ण भाग जो महाराष्ट्राशी संबंधित आहे या भागामध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज अजून कायम आहे. म्हणजे यामध्ये केवळ नाशिक, मालेगाव, धुळे आणि नंदुरबार, पालघर या ठिकाणचा प्रभाव कमी आहे. आणि भविष्यामध्ये जेव्हा हे वादळ तयार होईल, जेव्हा ही सिस्टम या ठिकाणी तयार होईल तेव्हा अरबी समुद्रातून वेगवान वारे येतील आणि ज्या भागात आत्ता पाऊस दाखवलेला नाही त्या भागातही पावसाचं प्रमाण वाढेल. आजही महाराष्ट्रात पाऊस झाला आहे आणि उद्या देखील अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा आणि घाटमाथ्यांवर जवळपास रत्नागिरी आणि रायगडच्या घाटमाथ्यावर देखील पावसाची शक्यता आहे. 7 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात आणि थोडं नाशिकमध्ये देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 8 तारखेलाही दुपारनंतर याच भागात पावसाळी प्रमाण वाढेल. यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, अहिल्यानगर या भागात पावसाचा अंदाज आहे. या मॉडेलने तरी थोडं दक्षिणेला 9 तारखेला वातावरण दाखवलं आहे. 10 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. 11 तारखेला रात्री लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर आणि बीडच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज उशिरा आहे. 12 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर वाढेल असा अंदाज आहे. मुसळधार पाऊस महाराष्ट्रात होईल. अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेड, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि